नमस्कार, मी तेजस बोरकर. विविध वेगवान बातम्यांचा आढावा घेऊयात मेट्रो महाफास्टमधून. Pune शहरामध्ये वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरातील बसस्थानकामध्ये महिला बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यानं संबंधित महिलेच्या सोन्याच्या दागिन्यावरती डल्ला मारत मंगळसूत्र आणि नेकलेस लंपास केल्याची घटना घडली. मात्र पोलिसांनी ह्या घटनेचा सखोल तपास करून अतिक शेख आणि सनी ढोकरे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्यावर वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. समृद्धी महामार्गाचा चौथा टप्पा महिनाभरामध्ये सुरू होणार असल्याची माहिती पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली. चौथ्या टप्प्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. सप्टेंबरपर्यंत चौथा टप्पा वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. समृद्धी महामार्गाच्या चौथ्या टप्प्यामध्ये सर्वात मोठ्या बोगद्याची निर्मिती करण्यात आली असून या बोगद्यामुळे अवघ्या काही मिनिटांमध्ये कसारा घाट पार होणार आहे. जंगलात सापडलेल्या त्या विदेशी महिलेला गुरुवारी रात्री ओरस जिल्हा दवाखान्यामध्ये आणण्यात आलेलं होतं. सदर महिलेवरती गोवा बांबुळी येथे उपचार केल्यानंतर तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्यामुळे पुढील उपचारासाठी सदर महिलेस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये गुरुवारी रात्री उशिरा आणण्यात आलेलं आहे. त्यानंतर जिल्ह्यातील डॉक्टर पाहणी करून पुढील निर्णय पोलीस आणि आरोग्य यंत्रणा घेणार आहे. मात्र यामध्ये अद्याप या प्रकरणासंदर्भात पोलीस कोणतीही माहिती देत नाहीयेत. तमिळनाडू येथे 2 दिवसापूर्वी पोलिसांचे पथक वेगवेगळ्या भागामध्ये तपास करण्यासाठी गेलेली होती. पथक गोवा येथे तपास करत आहे. ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसळे याचा मध्य रेल्वेनं गौरव केलेला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमधील त्याच्या कामगिरीची योग्य ओळख म्हणून त्याला स्पोर्ट्स सेलमध्ये ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणून बढती देण्यात आलेली आहे. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकरनं परदेशामध्ये पलायन केल्याची चर्चा सध्या सुरू आहे. दिल्ली सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर पूजा खेडकर परदेशात पळाल्याची चर्चा आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाची फसवणूक केल्याप्रकरणी पूजा खेडकरवरती अटकेची टांगती तलवार आहे.
पुण्यातील कात्रज बस स्टॉपवर PMPLच्या CNG बसला आग लागलेली होती. मात्र अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये ही आग आटोक्यात आणण्यात यश आलं. यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. कात्रज अग्निशमक दलाला यश आलंय. छत्रपती संभाजीनगर शहरातील नेहमी वर्दळ असलेल्या राजाबाजार परिसरामध्ये वाढदिवस साजरा करण्यासाठी तलवार घेऊन नाचताना एक व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. तलवार घेऊन नाचणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आलेली असून सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांच्या पथकाकडून ही अटक करण्यात आली आहे. संजय महारगुडे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून तलवार आणि चाकू हत्यार जप्त करण्यात आलेली आहे. सिटी पोलीस ठाण्यामध्ये हत्यार बाळगल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. अमरावती शहरामध्ये नव्यानं 6 कोरोना पॉझिटिव्ह तर 1 रुग्ण स्वाईन फ्लूचा आढळल्यानं आरोग्य यंत्रणा हादरली आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या प्रयोगशाळेमध्ये प्राप्त झालेल्या नमुने चाचणीच्या अहवालातून ही बाब निदर्शनास आली आहे. त्याच अनुषंगानं आरोग्य यंत्रणेनं उपाययोजना आखण्यास प्रारंभ केलेला असून नमुने तपासणीवरती भर दिला जातोय. हल्ली पावसाळा असल्यामुळे वातावरणातील बदल आणि 7 रोगांची लागण मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यानं वास्तव समोर आलेलं आहे आणि त्यामुळे कोरोनाने डोक्यावर काढल्याचा अंदाज देखील वर्तवला जातोय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता पावसाची संततधार थांबलेली असून अधूनमधून पाऊस सुरू आहे. तर राधानगरी धरण हे 100% भरलेलं आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 42 फुटावरती असून 71 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. अमरावती शहरामध्ये 6 चार चाकींच्या काचा फोडण्यात आल्याची घटना ही घडलेली आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अमरावती शहरातील परांजपे कॉलनी तपोवन परिसरामध्ये हल्लेखोरांनी रात्री हैदोस घातलेला आहे. याबाबतची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांनी या अज्ञात हल्लेखोरांवरती गुन्हे दाखल केलेले असून आरोपींचा शोध सुरू आहे. अमरावती शहरातील पोलीस आयुक्तालय स्तरावरील पोलीस आस्थापन मंडळ यांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून उपनिरीक्षक ते पोलीस शिपाई 282 आणि पोलीस अंमलदार 89 अशा 371 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. CP Naveenchandra Reddy यांनी गुरुवारी 1 ऑगस्टला रात्री उशिरा ह्या दोन्ही याद्या प्रकाशित केलेल्या आहेत. खड्डे बुजवा नाहीतर Pune पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत. Pune महापालिकेचे अभियंता ठेकेदार यांच्यावरही गुन्हा दाखल होणार आहेत. पुण्यातील 317 जंक्शनवरती तब्बल 544 खड्डे आहेत. पुण्यामध्ये खड्डे का असा प्रश्न आता पुणेकरांनी उपस्थित केलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली आणि त्यामुळे आता हा निर्णय घेण्यात आलाय.
मद्यधुंद अवस्थेमध्ये चारचाकीच्या खिडकीला लटकून केलेली स्टंटबाजी तरुणाच्या अंगलट आली आहे. स्टंटवेळी चारचाकी दुसऱ्या गाडीवर आदळलेली आहे. सूरज जमान साव हा जखमी झालाय, त्याला अटक करण्यात आलेली असून अंधेरी घाटकोपर लिंक रोडवरती असलेल्या ड्रॅगन फ्लायओव्हरजवळ 30 जुलैला मध्यरात्री ही घटना घडलेली आहे आणि यानंतर पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. अंधेरी पोलीस ठाण्यामध्ये कंट्रोल रूममधून चारचाकीच्या खिडकीवरती बाहेरच्या दिशेनं लटकून हातानं स्टेअरिंग धरत कार चालवण्याचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत प्राप्त झाला आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली. खरीप पीक विमा योजनेमध्ये राज्यातील 1 कोटी 65 लाख शेतकऱ्यांचा सहभाग असल्याची माहिती मिळालेली आहे. खरीप पीक विमा नोंदणीमध्ये गेल्यावेळी 6 लाख शेतकऱ्यांनी घट झालेली आहे. 1.10 कोटी हेक्टरवरील पिकांचा विमा उतरवण्यात आलेला आहे. 1 रुपयात विमा काढता येणार असल्यानं राज्य सरकारला प्रीमियम म्हणून जवळपास 4,725 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. गणेशोत्सवासाठी लाल परी सज्ज झाली असून राज्य परिवहन महामंडळाच्या 4300 बसेस कोकणामध्ये जाणार आहेत. 2 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालामध्ये एसटीच्या जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. व्यक्तिगत आरक्षणासोबतच गट आरक्षणाची सुद्धा सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर या विभागातून या जादा बस सोडल्या जाणार आहेत. गेल्या वर्षी 3500 बस सोडण्यात आलेल्या होत्या. या वर्षी मात्र 800 एसटी बसची वाढ करण्यात आली आहे. राज्यात जून आणि जुलै महिन्यामध्ये सरासरीहून अधिक पाऊस पडल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. आतापर्यंत 453 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून सरासरीमध्ये 1.8% इतकी वाढ झालेली आहे अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. येत्या 2 महिन्यामध्ये खानदेश, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कमी होणार असून कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस सरासरी राहील असा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगा येथे युवकांना चक्क ग्रामपंचायतमध्ये विष घेतल्याचा प्रकार घडला. कागदपत्रावरती सही देण्यास सरपंच आणि सचिव यांनी नकार देत असल्याचा आरोप करत युवकांना विष घेतल्याचं सांगितलं. अमर वानखडे असं युवकाचं नाव आहे. अमरनं घरकुलच्या कागदपत्रांवरती सही मागितली, मात्र त्याला नकार देण्यात आला आणि त्यानंतर चक्क ग्रामपंचायत कार्यालयामध्ये विष घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी द्या आणि चिपळूणमध्ये काढलेल्या यशस्वी शिंदेच्या समर्थनार्थ मोर्चेकऱ्यांना शिवीगाळ करणाऱ्या महिलेचा निषेध करण्यासाठी चिपळूणमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. चिपळूण अधिक खेरडी बाजारपेठमध्ये 100% त्याला प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला.
माफसू म्हणजेच महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूरच्या विद्यार्थ्यांचं मागील 2 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. 2023 साली माफसू अमेंडमेंट ॲक्ट लागू करण्यात आला आणि तो रद्द करण्यात यावा. या कायद्याअंतर्गत खासगी कॉलेजला मान्यता देण्यात आली आणि या ॲक्टमुळे राज्यामध्ये पशुधन संख्या 6 कोटी 30 लाख इतकी आहे. यासाठी लागणारं 66,000 पशुवैद्यक लागतात. संख्या 11,107 पशुवैद्यक रजिस्टर आहेत. अगोदरच एक्सेस असताना हा ॲक्ट पास करून विद्यार्थ्यांवरती अन्याय होत असल्याची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली.